मी अर्चना गोडी शिक्षणाची आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करते. आज आपण इंग्रजी या विषयातील अत्यंत महत्त्वाचा आणि विद्यार्थ्यांना तो घटक आलाच पाहिजे, कारण त्याशिवाय विद्यार्थी इंग्रजी बोलू शकत नाही. तर तो घटक आपण पाहणार आहोत, तो म्हणजे एखादं अक्षर दिलं असेल इंग्रजीमधलं तर त्या अक्षराचा मराठीमध्ये नेमका उच्चार काय आहे हे विद्यार्थ्यांना आलं पाहिजे. म्हणजे विद्यार्थ्यांना इंग्रजीमधील वाचन करत असताना त्याचा मराठीमध्ये उच्चार येणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांना उच्चार आले पाहिजेत. तर त्यासाठी या ठिकाणी आपण पाहणार आहोत ते उच्चार नेमके काय आहेत हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला नक्की कळेल की दिलेल्या इंग्रजी स्पेलिंग असेल किंवा इंग्रजी अक्षर असेल तर त्या अक्षराला मराठीमध्ये नेमका उच्चार काय आहे. चला तर वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी तुम्हाला इंग्रजी अक्षरं दिलेली आहेत ए बी सी डी आणि दिलेल्या इंग्रजी अक्षराचा नेमका उच्चार काय आहे मराठीमध्ये हे पाहायचं आहे. पहिल्यांदा अक्षर आहे ए. एचा उच्चार काय आहे? ॲ. अ सुद्धा इंग्रजीचा उच्चार होऊ शकतो. ए या अक्षराचा उच्चार अ सुद्धा होऊ शकतो किंवा ॲ सुद्धा होऊ. ॲपल, ब चा उच्चार काय होतो? ब. बीचा उच्चार काय होतो? ब. सीचा उच्चार दोन प्रकारे होऊ शकतो, एक क आणि स. म्हणजे एका आपण मराठीमध्ये वाचताना त्याचा उच्चार क ने सुरुवात होतो अक्षर, परंतु त्याचं स्पेलिंग काय असणार आहे? सी. या ठिकाणी कॅमल, कॅमल घेतलं तर कॅमलचा उच्चार क पासून सुरुवात होतो, पण स्पेलिंग काय असणार आहे? सी. त्यानंतर एक उच्चार, एक फॉर एक्झाम्पल सर्कल घेतलं, सर्कलचं स्पेलिंग काय असणार आहे? सी. त्यानंतर ड, ड या स्पेलिंगचा उच्चार काय होतो? ड. ई, ईचा उच्चार काय होतो? ए. फॉर एक्झाम्पल एग किंवा एरोप्लेन, स्पेलिंग ई आहे पण त्याचा उच्चार काय होतो? ए. त्यानंतर पुढं एफ, एफचा उच्चार काय होतो? फ. एफचा उच्चार काय होतो? फ. जीचा उच्चार दोन पद्धतीने होऊ शकतो, एक ग आणि ज. स्पेलिंग तेच जी, पण त्याचे उच्चार वेगवेगळे होऊ शकतात. गंगा असेल किंवा जने सुरुवात होणारे पण शब्द आहेत. त्यानंतर एच, एचचा उच्चार काय होतो? ह. एचचा उच्चार काय होतो? ह. हिमालय, हिमालय ह ने सुरुवात होते. आय, आयचा उच्चार काय होतो? ई. इमेज असेल ई. इमेजची सुरुवात स्पेलिंग काय आहे? आय. पण उच्चार काय होतो? उच्चार आय होतो, पण मराठीतला उच्चार काय आहे? ई. त्यानंतर जे, जे फॉर मराठीमध्ये त्याचा उच्चार काय होतो? ज. जपान. सुरुवातीचं अक्षर काय आहे? जे. त्यानंतर के, के या अक्षराचा उच्चार काय होतो? क. फॉर एक्झाम्पल कविता किंवा काव्या अशी स्पेलिंग असतात, तेव्हा त्याचा उच्च अशा वेगवेगळ्या स्पेलिंगचा क चा उच्चार काय होतो मराठीमध्ये? क. त्यानंतर एल, एलचा उच्चार काय होतो? ल. एलचा उच्चार काय होतो?
ल. त्यानंतर एमचा उच्चार काय होतो? म. एमचा उच्चार म, मँगो, मीना, म. एनचा उच्चार काय होतो? न. ओचा उच्चार काय होतो? ऑ. स्पेलिंग काय आहे? ओ, पण उच्चार काय होतो? ऑ. ऑरेंज किंवा ऑर्गेन्झा. स्पेलिंग, सुरुवातीचं स्पेलिंग काय आहे? ओ, पण त्याचा मराठीमध्ये नक्की उच्चार काय होतो? ऑ. त्यानंतर पी, पी, प. प या स्पेलिंगचा उच्चार उच्चार मराठीमध्ये काय आहे? प. क्यू, क्यू या अक्षराचा मराठीमध्ये उच्चार काय होतो? क्व. For example queen, queen. क्वीनचं spelling काय आहे? सुरुवातीचं अक्षर काय आहे? क्यू. सुरुवात म्हणजे कशाने होते? क्यू न. त्यानंतर आर, र. उच्चार काय होतो मराठीमध्ये? र. त्यानंतर यस, यसचा उच्चार काय होतो? स. टी, टीचा उच्चार काय होतो? ट. टायगर किंवा वेगवेगळे टॅग असेल, वेगवेगळे शब्द असतील, पण त्या टचा उच्चार काय, ट म्हणजे त्याचा स्पेलिंगमध्ये काय म्हणतो आपण? टी. त्यानंतर यू, यूचा उच्चार काय होतो? अ. You for आपल्याला माहीत आहे अम्ब्रेला. उच्चार सुरुवातीला मराठीमध्ये आपण यू म्हणतो का? नाही, अम्ब्रेला, अ. सुरुवातीचं अक्षर काय येणार? अ. व्हीचा उच्चार काय होतो? व. त्यानंतर ह सुद्धा होतो या ठिकाणी, फॅन. त्याच्यानंतर डब्ल्यूचा उच्चार काय होतो? व. वॉच, डब्ल्यू वॉच, व. त्याच्यानंतर एक्स फॉर एक्स, एक्स आपल्याला माहिती आहे, x xerox, x xerox, x सुरुवातीचं एक्स, क्स उच्चार काय होतो? क्स. वायचा उच्चार काय होतो? य. य फॉर आपल्याला माहीत आहे, य फॉर याक, म्हणजे वायचा उच्चार काय होतो? य. झेडचा उच्चार काय होतो? झ. झेड फॉर झेब्रा म्हणतो, झ, झेड, झ. अशा पद्धतीनं हे सव्वीस अक्षराचं मराठीमध्ये त्याचा उच्चार आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. ए बी सी डी पासून झेडपर्यंत अक्षर आहेत आणि त्या अक्षराचा मराठीमध्ये नक्की उच्चार काय आहे, मराठीमध्ये म्हणत असताना ते अक्षर आपण कशा पद्धतीने म्हणतो हे या ठिकाणी पाहिलेलं आहे. दिलेले आहेत ते स्वरांचे उच्चार सुद्धा इंग्रजी अक्षरं आणि त्याचा उच्चार मराठीमध्ये दिलेला आहे. अ, अचा उच्चार काय होतो? ए. आ, कोणताही जर आपण स्पेलिंग लिहित असताना आचं काय लिहितो? ए किंवा डबल ए. त्याच्यानंतर ई, ई जर वाचत असताना मराठीमध्ये आपण ई म्हणतो, पण त्याचं स्पेलिंगचं स्टार्ट काय होणार आहे? I. For example image, image सुरुवात काय होते स्पेलिंग? I. त्यानंतर ई, दुस ई दीर्घ असेल तर काय होतं? Double E. उ, ऊचा उच्चार काय होतो? यू. आणि या ऊचा उच्चार काय होतो? डबल ओ किंवा यू. ए, एचा उच्चार काय होतो? ई. एचा उच्चार काय होतो? ई. इथं आपण पाहिलेलं आहे. ईचा उच्चार काय होतो? ए. म्हणजे ईचा उच्चार काय होतो? एचा उच्चार काय होतो? ई. ई एग असेल किंवा एलिफंट असेल, उच्चार सुरुवातीचा अक्षर काय होतं? ई. त्यानंतर एचा उच्चार काय होतो? ए आय. एचा उच्चार काय होतो? A I. M, M A I M, M म्हणजे उच्चार काय होतो? ए. ओचा उच्चार काय होतो? ओ.
त्याच्यानंतर औचा उच्चार काय होतो? ए यू किंवा ओ यू. अमचा उच्चार काय होतो? ए एम किंवा ए एन. आणि आहाचा उच्चार काय होतो? A H. या दिलेल्या अक्षरापासून आपण इंग्रजी अक्षर लिहू शकतो आणि वाचूही शकतो. या टा या ठिकाणी आपण उदाहरणांच्या साह्याने अक्षरं पाहूया. दिलेली अक्षरं आहेत आणि त्याचा आपण स्पेलिंग पाहूया. आता या ठिकाणी स साठी आपल्याला उच्चार माहीत आहे. स चा उच्चार काय होतो? एसचा उच्चार काय होतो? स. आणि एमचा उच्चार काय होतो? म. म्हणजे स स साठी अक्षर कोणतं आले पाहिजे इंग्रजीमध्ये? एस. या ठिकाणी पहि वेलांटी दुसरी आहे, म्हणजे दुसरी वेलांटी असेल तर काय होतो? Double E. दुसऱ्या वेलांटीसाठी आपण काय वापरतो? डबल ई. सी मा एम. म साठी काय एम आणि इथं काना आहे म्हणजे काय येणार? ए. Seema. S double E M A. त्याच्यानंतर राहुल. राहुलमध्ये र साठी आपण इंग्रजीमध्ये काय वापरतो? आर. काना आहे म्हणून काय येणार? ए. ह साठी आपण काय वापरतो? एच. या ठिकाणी उकार आहे म्हणून काय येणार? यू आणि एल, राहुल. त्याच्यानंतर स साठी आपण काय वापरतो? एस. व साठी काय वापरतो? स साठी काय वापरतो? एस ए व्ही. पहिली वेलांटी आहे म्हणून आय आणि त साठी काय? T A, Savita. त्याच्यानंतर साधना. स साठी काय वापरतो आपण? एस ए. ध साठी काय वापरतो? डी एच ए, साधना. त्याच्यानंतर वनिता. वनितासाठी व साठी काय वापरतो? व्ही ए एन आय नी आणि काय ना टी ए, वनिता. अशा पद्धतीनं आपण दिलेल्या मराठी अक्षर असेल तर त्याच्या उच्च आपण इंग्रजी स्पेलिंग तयार करू शकतो. अशा पद्धतीनं आपण वेगवेगळ्या म अक्षरांपासून त्याची इंग्रजीमध्ये स्पेलिंग तयार करू शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला शेअर करा, लाईक करा.